माझ्या कवितेचं शीर्षक आहे क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले. 11 एप्रिल ही त्यांची जयंती आहे, त्या निमित्ताने मी त्यांच्यावरतीच कविता सादर करते. आई चिमणाबाई अन वडील गोविंदराव, साताऱ्यातील कटगुण ज्योतिबांचे मूळ गाव. तान्हे बाळ असता हरवले छत्र आईचे, परी आजन्म लाभले सौख्य सावित्रीबाईंचे. ज्योतिबांकडे होती तल्लख बुद्धी नि करारी वृत्ती, वडीलधारे नि गुरूंचा आदर करण्याची प्रवृत्ती. शिस्तप्रिय हुशार म्हणून सर्वत्र त्यांची ख्याती, शिकून सवरून झाली सज्ञान ही मूर्ती. कबीरपंथी श्रवण करती ज्ञान बीजमती ग्रंथातुनी, वाचनाने ज्योतिबा घडले कबीरांच्या दोह्यांतुनी. जाणूनी अत्याचार, अन्याय, जातीभेद नि अनिष्ट प्रथा, मांडल्या साहित्यातून त्यांनी सामाजिक व्यथा. सगुणाबाईंच्या प्रेरणेने घेतला वसा स्त्री शिक्षणाचा, खंबीर आधार पाठीशी सहचारिणी सावित्रीबाईंचा. मोल उमगले मानवी हक्कांचे नि सामाजिक न्यायाचे, मग अस्पृश्यांसाठीही उघडले दार शिक्षणाचे. समतावादी दृष्टिकोन, एक तत्वनिष्ठ व्यक्तिमत्व, नीती आधार जीवनाचा हेच त्यांचे विचारतत्व. ध्येयासाठी केला सत्यशोधक समाज स्थापन, घडवून क्रांती केले देशात सामाजिक परिवर्तन. ज्योतिबा फुले राष्ट्राचे धीरोदात्त समाजसुधारक, शेतकऱ्यांप्रती तळमळ केली विशद दुर्दशा विदारक. अखंड काव्य प्रकारातून केले भाष्य विविध विषयांवर, विधवांना दिला न्याय मिळवून घालून घाला अन्यायावर. क्रांतिकारी लेखन शैली केली सामाजिक जनजागृती, शोषणाविरुद्ध बंड करण्याची लाभली अद्भुत शक्ती. समग्र लेखन साहित्य समाजास दिशादर्शक प्रेरणादायी, क्रांतीसूर्य हा तळपे झळके नभो मंडपी तेजोमयी. धन्यवाद. आज ज्योतिबा फुले आणि सावित्री फुले या दाम्पत्यामुळे आज आम्ही महिला सुशिक्षित झालो आहोत आणि इथे सादरीकरण करू शकतो त्यामुळे.
खरंच आहे ताई, तुम्ही अगदी म्हणजे माझ्या मनातलंच अगदी बोललात.